एंड्रेस हाऊसर इंडियाचे प्रबंध संचालक कैलास देसाई व लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे यांच्या शुभ हस्ते शिवपूर येथे ॲम्ब्युलन्स तर राजापूर व पांगराढोणे येथे आर ओ वॉटर प्लांटचे भव्य उद्घाटन व लोकार्पण सोहळा संपन्न. हिंगोली प्रतिनिधी. आज रोजी वसमत तालुक्यातील शिवपूर येथे ॲम्ब्युलन्सचे लोकार्पण तसेच राजापूर येथे आर ओ वॉटर प्लांट तसेच पूर्णा तालुक्यातील पांगराढोणे येथे आर ओ वॉटर प्लांटचे लोकार्पण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कैलास महाजी पवळे हे होते, तर तानाजीराव बेंडे, सचिन भोसले, प्रकाशराव ढोणे, बालूमामा ढोरे, अमोल राऊत, अरुण विठ्ठलराव पवळे, मुंजाजी ढोणे, कृष्णा मुळे पाटील यांच्यासह आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. एंड्रेस हाऊसर इंडिया कंपनीचे महाराष्ट्रातील ग्रामीण आरोग्य आणि सुरक्षित पिण्याच्या पाण्यासाठी महत्त्वपूर्ण असे योगदान आहे. एंड्रेस हाऊसर इंडिया ही कंपनी सामाजिक बांधिलकी आणि समुदाय कल्याणासाठी नेहमीच पुढाकार घेत असते. कंपनीचे प्रबंध संचालक श्री कैलास देसाई यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली कंपनीने ग्रामीण महाराष्ट्रातील आरोग्यसेवा व पिण्याच्या पाण्याच्या उपलब्धतेसाठी यापूर्वी देखील अनेक महत्त्वपूर्ण पावले उचललेली आहेत. आज रोजी संपन्न झालेल्या उपक्रमात एंड्रेस हाऊसर इंडियानी शिवपुरी परिसरातील आपत्कालीन वैद्यकीय सेवेसाठी सुसज्ज अशी रुग्णवाहिका दान केली आहे. कंपनीचे प्रबंध संचालक कैलास देसाई यांनी आमदार राजूभाई नवघरे यांच्याकडे ही रुग्णवाहिका सुपूर्द केली. या रुग्णवाहिकेद्वारे शिवपुरी व परिसरातील नागरिकांना वैद्यकीय मदतीचा लाभ मिळणार असून भविष्यात अनेकांचे प्राण यामुळे वाचवले जातील. आरोग्य सोयीबरोबरच कंपनीनं सुरक्षित पिण्याच्या पाण्याच्या उपलब्धतेसाठी महत्त्वपूर्ण अशी पावले उचलत शिवपुरी, राजापूर, ढोणेपांगरा या गावांमध्ये आर ओ फिल्टर प्लांट दान केले असून या प्लांटमुळे हजारो ग्रामीण नागरिकांना त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी आवश्यक असे शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध झाले आहे. हे उपक्रम एंड्रेस हाऊसर इंडियाच्या शाश्वतता, सहानुभूती आणि सामाजिक उत्तरदायित्व या मूल्यांवर आधारित आहेत. कंपनीने समाजात दीर्घकालीन सकारात्मक बदल घडवून आणण्याचा संकल्प केला आहे आणि तो कृतीतून सिद्धही केला आहे. खऱ्या नेतृत्वाचा अर्थ केवळ व्यवसायातील यश नव्हे, तर लोकांच्या जीवनात सकारात्मक आणि शाश्वत बदल घडवून आणणे आहे. एंड्रेस हाऊसर इंडियामध्ये आम्ही आरोग्य आणि स्वच्छ पिण्याच्या पाण्याच्या माध्यमातून समुदायांना सक्षम बनवण्यावर विश्वास ठेवतो, असे श्री कैलास देसाई, प्रबंध संचालक, एंड्रेस इंडिया हौसर यांनी सांगितले. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत, हिंगोली.